नमस्कार, मी कॅप्टन केतन सुपेकर आणि ही रेवती सुपेकर आणि आम्ही श्रीधर अपार्टमेंटचे एक्झिस्टिंग मेंबर आहेत. रिडेव्हलपमेंटचा जेव्हा विचार आला तेव्हा आम्ही बरेच बिल्डर्स आणि डेव्हलपर्स बघून आलो, जे बिल्डिंगमधले मेंबर्स होते ते. बऱ्याच मिटिंग घेतल्या बऱ्याच लोकांबरोबर, पण Vyas Developers we found the best. They are very much approachable at any time, specially Mr. Rajesh Vyas आणि Ojas Vyas are approachable and they have a lot of understanding as well. So आज भूमिपूजन आहे आणि hopefully in 2 years will be again here in our new house. Thank you.
नमस्कार. आत्ता ॲक्च्युली खरं मिक्स्ड फिलिंग्ज आहेत. आपण काही म्हणजे अनेक वर्षांपासून एखाद्या वास्तूमध्ये राहत असतो, like since 25 years we have been staying here. तर थोडंसं ती बिल्डिंग जाऊन आता नवीन बिल्डिंग येणार आहे, तर थोडं एक जुन्याचं जाणं जे असतं ते पण कुठेतरी असतं मनामध्ये आणि नवीनमध्ये जायचं त्याची एक्साइटमेंट पण खूप असते. जी प्रोसेस आमची आत्तापर्यंत झाली ती खूप स्मूथ आणि छान झाली. पहिल्यांदा व्यास सरांशी थोडे इंटरॅक्शन्स झाले, मग त्याच्यानंतर ओजस व्यास त्यांच्याशी इंटरॅक्शन झाली. So both are very cooperative आणि होपफुली म्हणजे मला विश्वास आहे की व्यास डेव्हलपर्सबरोबर आम्ही जे टायअप केला, टायअप म्हटल्यापेक्षा त्यांच्याशी अप्रोच झालो आहे, तर नवीन बिल्डिंगमध्ये आम्हाला तितकंच खूप हॅपी आणि खूप एनरिचमेंट आमची होईल असं म्हणजे माझ्या मनामध्ये आहे. Thank you.
Thank you.